अरे जो माझ्यावर आरोप करतो ना त्याला सांगायचं, अरे सहकार संपवायला गेला असतो तर खरेदी विक्री संघाचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक बसले. माझ्या नेतृत्वाखाली संस्था चालायला लागल्यापासून बाबराव आता येताना मेढ्याच्या तिथला पंप बघा, जाता येता दिसतोय, तो कुणाचा आहे? खरेदी विक्री संघाचा. दुसरा पंप आमच्या एमआयडीसी मध्ये खरेदी विक्री संघाचा, त्यांना सीएनजी गॅस नव्हता, दिला की नाही? सीएनजी गॅस दोघांना दिला. माझी मार्केट कमिटी टिकली पाहिजे. मार्केट कमिटीचे तर किती पंप काढले, तिकडं सुप्याला काढला, तिकडं मेढ्याला काढला, तिकडं उंडवडीला काढला. मला सहकार टिकवायचं नसतं तर मी पंप काढले असते का? काही करू ना, माझी गोरगरिबांची मुलं लागली ना तिथे कामाला. पंपावर मुलं लागणं हे मला कमी पडायचं आहे. आणि पंपावरच पेट्रोल सोडून Dhirubhai Ambani कोट्याधीश झाला, म्हणजे ते पण काही कमी पडायचं नाही. कुठलंही काम करणं कमी पडायचं वाटून घेऊ नका, बरेच ते काम करण्याची आपली तयारी असली पाहिजे. त्याच्यातून आपण त्या ठिकाणी सोनं निर्माण करू.
ओम ओम साई तिथं तुम्ही ऐकलेलं आहे. आणि एवढं मला आज एक दोन यांचे फोन आले, म्हणलं दादा काही चॅनलला काही तुमच्याबद्दल दाखवतात. म्हणलं काय झालं? तुम्हाला सगळ्यांना मी खरेदी विक्री संघ, दूध संघ, मार्केट कमिटीच्या पेट्रोल पंपाची माहिती देत असताना असं म्हणालो की एकेकाळी ह्या देशाची एक व्यक्ती म्हणजेच Dhirubhai Ambani हे स्वतः पेट्रोल पंपावर पेट्रोल सोडण्याचं काम करत होते. पेट्रोल सोडण्याचं काम, नीट ऐका, हे चुकीचं आहे. हे चॅनेलवाले वेगळंच काहीतरी दाखवतात की अजितनी वेगळा उल्लेख केला. मी त्या चॅनलवाल्याला सांगू इच्छितो की जर वेगळा काही शब्द वापरलेला असेल तर राजकारण सोडून राजकारण हा मला गरज नाही. जो माणूस, मला फक्त माझ्या लोकांना हे सांगायचं होतं की काही लोकांना आज माझ्या मार्केट कमिटी, खरेदी विक्री संघ, दूध संघ किंवा संस्थेमध्ये पेट्रोल सोडायचं त्यांचं काम मिळतं, उद्या माझ्यावर टीका होईल, काय पेट्रोल सोडायचं, हे काय काम झालं का? म्हणून मी आपलं उदाहरण दिलं की म्हणजे आम्ही लहानपणी ऐकलं की ते पेट्रोल सोडत होते, तर त्याबद्दल इतकं वेड्यासारखं लिहितात, म्हणजे लिहिताना काय ठीक आहे, पण सॉरी लिहितात नाही, दाखवतात आणि गैरसमज पसरवतात. वास्तविक आम्ही पण जबाबदार नागरिक आहे, आम्हाला पण काय बोलावं काय नाही बोलू, कशा पद्धतीने बोलावं हे सगळं कळतं. मागे कधी चुका झाल्या त्याची जबरदस्त किंमत आम्ही मोजलेली, त्याच्याकरता मी आत्मपरीक्षण देखील केलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यावर मी मुद्दाम त्या गोष्टीचा उल्लेख केला की हे जे काही विप धचा मा करण्याचा प्रयत्न ज्या मीडियावाल्यांनी केला त्याबद्दल मी अतिशय खेद व्यक्त करतो. मित्रांनो, वेगवेगळ्या पद्धतीने मी परवा नाव जाहीर केल्यानंतर मला वाटलंच होतं की हे सगळे काही ना काही काढणार. त्यांनी काय मुद्दा काढला की अजित पवारांनी तर त्यांना कामाला वेळ नाही म्हणून, कामाला वेळ नाही, त्या संस्थेला वेळ देता येत नाही म्हणून राजीनामा दिला आणि तिथं रणजित तावरेंना घेतलं. समाजी होळकर आणि आपले दत्तूभाई तर तिथं आहेतच डायरेक्टर. आणि मग तिथं मात्र राजीनामा का दिला तर म्हणले त्यांना वेळ नाही. मग इथं का?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.